Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण अजून एक व्लॉग तिसरा सोलापूरमधला आम्ही शूट करत आहे आणि आजचा व्लॉग कशाचा असणार आहे ते पण तुम्हाला सांगते. तर आज आम्ही तिघेजण चाललो आहे, मी, क्रियांश आणि क्रियांशचे पप्पा, तिघेजण आम्ही चाललो आहे अक्कलकोटला, जे की मला खूप दिवसापासून जायचं होतं, खूप वर्षापासून जायचं होतं. मी सातवीत असताना गेलो होते अक्कलकोटला. त्यानंतर जेवढा वेळ सोलापूरला आले तेवढ्या वेळेस जायचं होतं, पण ते काही कारणाने जमलं नाही. मग त्यावेळेस जरा सुट्ट्या जास्त झाल्या तिथं, त्यामुळे मग यांना सांगितलं सकाळी की आपण जाऊन येऊ अक्कलकोटला. काल तर पाऊस होता त्यामुळे काल जाता आलं नाही, त्यामुळे आज आता आम्ही निघतोय अक्कलकोटला जाण्यासाठी. आणि त्याचबरोबर तुमचंही दर्शन होईल अक्कलकोटचं आणि माझंही सातवीपासून गेलेलं आहे ते आज जाणार आहे, त्यामुळे माझंही खूप दिवसांपासून जे राहिलेलं आहे ते पण दर्शन होईल. आणि क्रियांशला आम्ही फर्स्ट टाइम अक्कलकोटला घेऊन जातोय, त्यामुळं चला आता पटकन निघूया. मग निघालं आणि ऊन खूप आहे, त्यामुळे यांना थोडंसं साईडला घ्या म्हणलं गाडी आणि थंड काहीतरी घेऊया, कारण ऊन एवढं आहे ना, काल एवढा पाऊस होता आणि आज नाही आहे, आज बरोबर ऊन आहे. त्यामुळे आता आलोय आम्ही ऊसाचा रस प्यायला, थांबलोय जरा वेळ तिथं. क्रियांश, क्रियांशचे पप्पा ऊसाचा रस पिणार आहे आणि मग त्यानंतर निघणार आहे, अजून एकदा चालू करणार आहे आमचा प्रवास. आणि देखील किती किलोमीटर राहिलं आपलं?
15.
15. आता आपण कुठे चाललोय? स्वामी स्वामी मोठ्याने बोल. स्वामी समर्थला आम्ही चाललोय. तर ऊसाचा रस सांगितलंय, तिघांना सांगितलंय दोन.
दोन द्या, दोन.
प्रियांश आमच्यातलं शेअर करेल. आणि एक एम्प्टी ग्लास घ्या, इथं ठेवा. आईस नाही टाकलं ना? टाकली का?
एक रिकामा द्या की ग्लास.
एक रिकामा ग्लास.
काय का?
स्ट्रॉ आहे का? स्ट्रॉ स्ट्रॉ नाही, अच्छा. असंच पी, स्ट्रॉ नाही आहे. हा पी. प्रियांशला खूप आवडतो ऊसाचा रस. सावकाश ठेव. अरे बर बर, घेऊया घेऊया.
काय म्हणतात तुम्ही?
जस्ट पोचलो आम्ही, गाडी पण पार्क केली आहे. पार्किंग वगैरे काय नाही, जिथं गाड्या दिसल्या ना तिथं पार्किंग केलंय आणि आता चाललोय आतमध्ये दर्शनासाठी.
किती उशीर लागला पोहोचायला?
मधूनच हळूहळू आलो ना आपण.
ला.
आता आपण जे जे बाप्पाला जाऊ मग घेऊ. सोड इथं आहे ना ते सोड. फायनली आम्ही एंट्री करत आहे स्वामी समर्थाच्या मंदिरमध्ये. पण कुठून एंट्री? आपण चुकीचं चाललं तर नाही? नाही ना. चला चला, दर्शनची लाईन माहिती चेंज केली का? तर आम्हाला पोहोचायला सोलापूर इथं पोहोचायला कमसे कम 40 मिनिट लागले, 40 ते 45 मिनिट. निवांत आलोय आम्ही, 40 ते 45 मिनिट लागले. तर आता इथे महिला व पुरुष असे लाईन केलेले आहे ते. तर तुम्ही जावा इकडे, सेपरेट आहे, तुम्ही जावा. चला ये, चला आज आता आपण दर्शन करून घेऊ महाराजांचं. आता आतले लुक दाखवतो तुम्हाला. हे सगळं डेकोरेशन रिनोव्हेशन केलेलं आहे, खूप सुंदर असं रिनोव्हेशन केलेलं आहे, बघू शकता. आम्हाला असं फिरून यायचं इकडून. आलो केलो.
हे काय दर्शनासाठी स्वामींचं वटवृक्ष.
वा, तर आमचं आत्ताच दर्शन झालेलं आहे. दर्शन खूप व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता. आता आता जायला बसलोय आम्ही. तरी इथं 40,000 असं पंचमुखीचे लावलेलं एक स्वामींचं प्रतिमा करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी किती गर्दी आहे तर ते बघा, त्यासाठी किती सेल्फी काढण्याचे, फोटो काढण्यासाठी किती आहे गर्दी. आम्ही पण काढले सेल्फी.
हे अन्नछत्राच्या इथं आलोय आम्ही. तिकडे पलीकडे लाईन आहे.
पण लाईन खूप मोठी आहे आणि तेवढा वेळ क्रियांश काही गप्प बसायचं नाही, कारण त्यांनी पण सकाळी फक्त नाश्ता केला. माझं तर उपवासच आहे, त्यामुळं आम्ही आता निघतोय. दर्शन तर झालंय चांगलं, त्यामुळे निघतोय आम्ही, कारण पुढच्या वेळेस कधी येऊ तेव्हा अन्नछत्रामध्ये जाऊ आणि प्रसादचा पण लाभ घेऊ आपण.
पोलीस चौकी नाही का, पोलीस
क्रियांश रडून रडून बेहाल झालं, कारण त्याला पाहिजे होते खिलोने. त्याला ते खिलोने काहीतरी घेऊन द्यायचं आणि मग आपण निघूया परत सोलापूरसाठी.